परंपरेच्या सुरातून विकासाचा संदेश, प्रभाग क्रमांक दोनमध्ये गजानन मगदूम यांचा हृदयस्पर्शी वासुदेव प्रचार. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोनमध्ये उमेदवार गजानन मगदूम यांनी प्रचाराची एक आगळीवेगळी, लक्षवेधी आणि मनाला स्पर्श करणारी वाट निवडली असून या अभिनव प्रयोगामुळे संपूर्ण प्रभागात त्यांच्या प्रचाराची चर्चा रंगू लागली आहे. आधुनिक हायटेक प्रचाराच्या झगमगाटासोबत महाराष्ट्राच्या समृद्ध सांस्कृतिक परंपरेचा सुरेख संगम साधत त्यांनी वासुदेव परंपरेला प्रचारात उतरवून नागरिकांची मने जिंकली आहेत. महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृतीचे प्रतीक असलेले वासुदेव पहाटेच्या शांत रम्य प्रहरी टाळ मृदुंगाच्या गजरात कीर्तनरूपी स्वरात गजानन मगदूम यांचा प्रचार करत प्रभागात फिरताना दिसत आहेत. सकाळच्या निवांत वातावरणात कोणताही कर्कश ध्वनी न करता संस्कृतीच्या सुरावटीतून मांडलेला हा प्रचार नागरिकांना विशेष भावला आहे. घराघरापर्यंत पोहोचणारा हा संदेश केवळ राजकीय नसून तो परंपरा, संस्कृती आणि समाजाचे नातं जोड सांगणारा ठरतो आहे. हायटेक प्रचाराच्या जोडीला ग्रामीण आणि सांस्कृतिक परंपरेचा सन्मान राखत गजानन मगदूम यांनी प्रचाराची नवी दिशा दाखवली आहे. या उपक्रमामुळे प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक तसेच संस्कृतीप्रेमी घटक मोठ्या प्रमाणावर आकर्षित झाले असून राजकारणातही संस्कृती जपता येते हा विश्वास त्यांनी मतदारांच्या मनात रुजवला आहे. या वासुदेवाशी संवाद साधला असता त्यांनी मनापासून समाधान व्यक्त केले. लुप्त होत चाललेल्या आमच्या परंपरेला गजानन मगदूम यांच्यामुळे नवी ऊर्जा मिळाली आहे. आमच्या कलेला, आमच्या संस्कृतीला त्यांनी सन्मान दिला, याचाच आम्हाला अभिमान वाटतो, असे भावनिक शब्दात त्यांनी सांगितले. त्यांच्या या प्रतिक्रियेतूनच गजानन मगदूम यांच्या उपक्रमाचे सामाजिक महत्त्व अधोरेखित होते. या अनोख्या प्रचारातून गजानन मगदूम यांनी केवळ मतांची मागणी न करता महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचे जतन, समाजसेवेचा वसा आणि प्रभागाच्या विकासाची दूरदृष्टी जनतेसमोर मांडली आहे. परंपरा जोपासत आधुनिकतेशी नाळ जोडणारा हा प्रचार नागरिकांच्या हृदयात स्थान मिळवण्यात यशस्वी ठरत असून प्रभाग क्रमांक दोन मधील हा प्रचार निवडणुकीत लक्षवेधी ठरत आहे. एकूणच संस्कृतीच्या सुरातून विकासाचा संदेश देत शांततेतून प्रभाव निर्माण करणाऱ्या या आगळ्यावेगळ्या प्रचारामुळे गजानन मगदूम यांना जनतेचा सकारात्मक प्रतिसाद मिळत असून त्यांना लाभ निश्चितच होणार असल्याचे चित्र सध्या प्रभागातून दिसून येत आहे.
भाव धरून या जुदा जुदा विठू चढले पांडुरंगा. आव भाव धरून या जुदा जुदा विठू चढले पांडुरंगा.
आव भाव धरून या जुदा जुदा विठू जडिले पांडुरंगा. भाव धरून या जुदा जुदा विठू जडिले पांडुरंगा. आव तुळशीच्या माळा घालून गळा, तुळशीच्या माळा घालून गळा, आव तुळशीच्या माळा घालून गळा, तुळशीच्या माळा घालून गळा. आव कंपळी नेऊन बुका बुका, ओ कंपळी नेऊन बुका बुका सका जडिले पांडुरंगा. आव भाव धरून या.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.